हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. छोटू हाय करून द्या सगळ्यांना, इकडे बघून करा ना. चमू. सो गाईज, आम्ही मस्त बाहेर बसलोय. आज दोन दिवस झाले आमच्याकडे आभाळ आभाळ आहे. सूर्यनारायणाचं पहिल्या दिवशी दर्शन झालं पाडव्याला, त्यानंतर सुट्टीच मारली आहे त्याने आज. काल तर अक्षरशः मी म्हणेल छान पाऊस येत होता आमच्याकडे. थोडा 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 का होईना पण पाऊस आला नक्की. गाईज आता आम्ही आलेलो आहोत शंभू राजांची कटिंग करायला. थोडेसे आम्हाला सेट करायचे आहेत केस. सो चलायचं, मी आणि शंभू चालू आता कटिंगच्या दुकानात. तर त्याला दुकानही माहिती आहे बघा.
खाली बघा.
शंभू, शंभूची काय केली आहे? काय केली शंभू सांग? कटिंग म्हण, कटिंग. सो गाईज चला, शंभूराजांची कटिंग करून झालेली आहे आणि अगदी मस्त छोटे छोटे बारीक बारीक कापून दिले. आता उन्हाळ्याचा काही त्रास नाही. हा बुबू आला ना. आज ना शंभूला हवेत नूडल्स. सो आज मी करणार आहे रोटी नूडल्स. सो तुमच्याबरोबर शेअर रेसिपी शेअर करणार आहे मी आज नूडल्सची. सो गाईज शंभूसाठी करायचे आता रोटी नूडल्स. त्याला रोज का देणार, संध्याकाळ झाली की हा प्रश्न असतो. मग पोळी घ्यायची आपली, त्याला छान <clears throat> समजा एक पोळी असेल तर त्याचे चौतकर चौतकर असे तुकडे करून घ्यायचे, कारण हा जरा शंभू लहान आहे आणि व्यवस्थित त्याला चम काट्याच्या चमच्यात व्यवस्थित धरता आलं पाहिजे ना, त्यासाठी असं रोल रोल करून घ्यायचा आणि कात्रीने असं छोटं छोटं कापून घ्यायचं मस्त. कढई ठेवली आहे, तेल टाकलंय आणि आता जिरं मोहरी टाकले. त्यानंतर इकडे कांदा टोमॅटो असे उभे उभे फोडीमध्ये कापून घेतला एक कांदा. हे आहे कढीपत्त्याची पानं आणि एक लसूणाची पाकळी आहे, त्या लसूणाच्या पाकळीला पण बारीक किसून घेतले. आता यात आहे पत्तागोबी, ती अशी उभी उभी चिरली तरी चालते, पण मी अशी बारीक वाटून घेते, म्हणजे काय होतं शंभू हे पण अगदी व्यवस्थित खाऊन घेतो. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. यात आपण शिमला मिरची, गाजर हे जे जे आपले बाळ खातात ना हे सगळं टाकायचे. आता माझ्याकडे आज शिमला मिरची अवेलेबल नाही आहे, त्यामुळे मी काही ते टाकत नाही आहे. पत्तागोबी हिला पण छान होऊ द्यायची थोड्या वेळ. टमाटा, एकच टमाटा टाकलाय, जास्त टाकला तरी हरकत नाहीये. आता हे सगळं ना व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला. आता ना यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार जे जे आपलं बाळ खातं ते ते सगळं टाकायचं आहे. शिमला मिरची टाकू शकता, गाजर वगैरे जे अवेलेबल असेल, जी भाजी खाईल. काहीतरी रोज वेगळं द्यायचं असतं त्यांना. रोजच मग सकाळ संध्याकाळ भाजी पोळी तर खाता, पण ह्या पाच वाजता उठल्यानंतर काहीतरी चटपटीत किंवा काहीतरी वेगळं, मग अशा वेळेला हे रोटी नूडल्स करून द्यायचे.
एक तर नूडल्स नूडल्स त्यांना नाव माहिती असतं, त्याची टेस्ट कशी असते अजून त्यांना तेवढं कळत नाही ना, त्यामुळे धकून जातं आपलं काम. आता आपल्याला यामध्ये तिखट, मीठ, हळद, धणा पावडर आणि तुम्ही मॅगी मसाला टाकू शकता. थोडे मोठे मुलं असतील तर सोया सॉस पण टाकू शकतो यामध्ये, चिली सॉस, पण ते त्यांना आवडलं पाहिजे त्यानुसार टाकायचे. आज मी मॅगी मसाला वगैरे शंभूसाठी नाही टाकत, नॉर्मल तिखट मीठ हळद टाकलंय. ये अपने नूडल्स आप जाने वाले हैं कढ़ाई में. आपले नूडल्स तयार आहेत. आता हे शंभूसाठी काढून ठेवलेले आहेत, शंभूराजे खाणार आहेत. आता गारू देते मग देईल त्याला. घे बंजू, हा असेल तिथेच मागे. हसन दे शंभू. आजी कुठेतरी हरवून गेली असं सांगून घराच्या बाहेर काढलंय. शूज पायरीवर बस आई, शूज घालून देते तोपर्यंत मी दार लावते. माझी आजी दिसली का? काय विचारशील मग? कोणाची आजी हरवली आहे? चला आता आम्ही आजीला शोधायला चाललोय बरं का. चला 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 चला, आजी हरवली आमची. हो आजी हलवली, शोधूया आपण आजीला. हा. असं काहीतरी गंमत सांगून त्याला घराच्या बाहेर काढलंय मी आज, <laughs> नाही तर तो यायला तयार नव्हता. शोधा आजीला आपल्या. बंडू बाहेर पा कसं फेकलंय सगळे घरभर कांदे, कांद्याची सालं कर. सो गाईज घरी आलो आणि घरचं मग रोजचं रुटीन, स्वयंपाक वगैरे केला, जेवण वगैरे झालंय, आता झोपायचं आहे. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.